वावर किती हो तुमचं सगळं दहा एक्कर हे तर जास्त दिसून आलं लोकांचे बांध करू कोरू पाच एक्कर वाढवले आम्ही बर झालं या चौकेला आंब्यावर शरीराच्या माणसानं सगळं सांगितलं होतं आम्हाला काय सांगितलं होतं पोराला बैचा दे पोरगा बेवडे कर्ज बाजार ये तू तर गेला आता मला दहा करोड रुपये सापडले पाहिजे श्याम्या आज पाऊल येऊ राहिले आधी सांगून देतो मी पाहुणे पुढे पाहिले म्हणून दाखवणार नाही फुकट चा खायला येते बाळा तुला येत का ते येत का अरे खर्जुल्या तू पोरगी पाहिजे गेलता ना ते पाहुणे उरले आपलं घरदार जमीन पाहिलं म्हणजे मग सासू सासरे का येड्या झाली नाही तुझे सासू सासरे ते त्याला आधी आपलं घर जमीन पसरली पाहिजे डाळी माया सारखे हिरो नाही म्हणणारच नाही ते अरे खळपट चाट्या नवर देवाच चा तोड पाहून जर सोरी की जमल्या असते ना तर तुझ्या सारख्या पोरायचे मरू तर बी लग्न असते झाले म्हणजे मी चांगला दिसत नाही का अरे लाज वाटती ला। तुला संघ घेऊन इंडाची डॅडी आता तुमच्या हातात जास्त आणि नका करू मात्र झाल्यावर मलाच पाणी मांग काय झालं तुम्ही डांगड आली आहे आज पुरी वाली उरली आपलं घरदार पाय आलं मग पोरगा आवडलं वाटत त्याले श्यामू तुला आवडली का पोरगी आवडली तर नाही पण रातची झोपी येत नाही अरे खेकडे या शुकर त्या पोरी तू पसंत मी तर संन्यास गेला पाहिजे असत मी राहुल बोललो आणतो काय आलं अहो त्याला अनुभव आहे सोयरी की जामवाचा अरे त्याच्यापेक्षा जास्त अनुभव आहे माझ्याकडे शेजाऱ्याची जमीन दाखवून तो या मागण करेल जेव्हा माणसाचे सगळे ग्रहमान उलटी फिरते तेव्हा माणसाचं ऐका ना लग्न झाल्यापासून ऐकूच ना तू बोलू देती तुम्ही मायावर किती पिरेम करता मी नाही करता म्हणजे दुसरे कोणत्या लागले काय बैठकीत मेंदू तो यावर नाही करत महापिरेम करतो शहाजान त्याच्या बायकोसाठी ताजमहल बांधलं होत तुम्ही मायासाठी काय बांधसाल अव खेबडे ताजमहल तर सोड मी तुझ्यासाठी पत्राचं पात्राचा शेड बी बनवणार आज बेसर मजाक मजा मजा करत राहुल बोंबल आज आमचं घर वावर पाहायला पाहून श्याम्या कशा करू लगन कशाला हाताना घरात भूत घालून राहिला किती दिवस पत्राच्या पनाला मोजूर मी काही फायदा नाही श्याम्या लगन करून अरे मला बी वाटत मला कोणा आहो म्हणा माझ्या सांग भांड करा मला जाडक्या पोळ्या खाऊ घाला मग किरकिर करा सरळ सरळ सांग ना काग्नासाठी बायको माणसाची जिंदगीतलं सुख आहे अरे पण मग काय काम आहे पुढे अरे तो प्रॉपर्टी आहे शामू भाऊजी नाही तुम्ही हे खोट एक नंबर बोलते खोट वहिनी खरं चांगलं आहे मी यात खोटं काय काय खोट बोललो मी तुला लग्नाच्या आधी म्हणी तुला काहीच काम करू देणार नाही माराणी म्हणजे हा हे खोटं बोललो होतो पण तो बाप खरं बोलला होता काय खरं बोलले होते मय पप्पा तू बाप निपडून सापडणार नाही खरच होते जाईल मनबुद्धी बावळ बायको या सापडून सापडणार मी जर नसते भेटले ना तर कोणा पोरगी नसते देईल तुम्हाला मग पडला पडस्त शामू भाऊजीवांनी सांड आता मला कोण वळ तुमच्या भांडाच्या मधात अव तू नसती भेटली तर मी बायको दत्ता घेतली असती इथे मी काय साठी आलो अन तुमचं काय चाललं कावाशी घेणार पाहुणे येतो तस आता तो ते जांगर का हो ची ते श्यामराव शेनपडे झांकरपट्टीचं घर कुठं आहे काऊन काय काम माहिती त्याच्याशी स्वेअर एक्झाम वायची आपली पोरगी द्यायची त्याच्या घरी तुम्हाला दुसरं पोरगणी भेटलं का काऊन पोरा ती खराब का खराबी अहो पोरंला नांदे काय चालना दे, चा दे? तुम्ही मला चांगले लोक वाटवल आहे म्हणून सांगतो पोरलं बयाचं नांदे अहो लग्नाच्या आधी पोरायची एक दोन लफडे राहते अहो कर्ज बिलय त्याच्यावर बँकेनं घरावरचे पत्र काढून नेलते म्हणून सलाब टाकला ते ना चांगली गोष्ट आहे ना सलाब टाकला त्या तुम्हाला समजू राहिल मला सोयरीक मोडाची म्हणजे जमू नका तुम्ही तिथं पोरग एक नंबर आहे उपर पोराला काय पाहता त्यानं जमीन भाड्यानं घे सात बारा पाहिला त्याच्या नावावर तुम्हाला मायवर विश्वास आहे कागदावर विश्वास आहे माणसा बोलते कागदानी हो न्याच किद्दा श्याम्याला बिंदाडीतून उचलून आलेले साफ करता का तुम्ही ओ दारू पिऊन पडतो तू कुठे बी मला काही बा तुमच्यावर ओ मी जर कुठं बोलता असन तर माझ्या मर्याल बापाची शपथ मवा एक बी शब्द जर चुकीचा निघाला तर मया पाहाय तू चप्पल काढा आणि तुमच्या थोडं थांना मले ये भरसानी बसून राहिलं तुमच्यावर अहो मी तुमच्या बायकोच्या नवऱ्यासारखं ये काय भाई काय बर का तू मस्त याला काय जास्त अहो मी तुमचं शुभचिंतक आहे पोरगात जवळून पाण्याशिवाय कसा निर्णय घेऊ शकतो आम्ही अहो आमच्या पंचकृषी सगळेच जाईल पोरग आहे मग आता सोयरी कुठे जा आम्ही मग पोरग आहे ना काय काम करतो तुमचं पोरग आहे आपलं पोरग कलेक्टर होता होता राहिलं एका मार्कानं म्हणजे फक्त एकच मार्क कमी पडला का कलेक्टर व्हायसाठी नाही एकच मार्क पडला त्याला परीक्षेत पण गॅरंटी आहे आपली पुढच्या साठ सत्तर वर्ष म्हणजे कलेक्टर होईल म्हणजे होईनच वय किती तुमच्या पोराच तसं तो छत्तीस चा आहे पण दिसतो एकवीस चा मग पोरग थोडी दे मानूशी देऊ बाई तुम्ही एकदा पोरग पाहून तर घ्या तुमच्या पोराचा पन्नास टक्के डाटा आटपला आणि पन्नास टक्के डाटा राहिला आता म्हणजे तुमच्या पोराची आधी जिंदगी गेली आधी झाली आता तिचं लग्न करू संन्यास त्याला बाई अजून एक पोरग आहे आपलं चालन का त्याचं वय काय पोटातच इथे त्याच्या मायचे अजून पाहुणे पुढे फेकाच्या डाडी इथे आल्यावर जे खरंय ते दिसणार समजायला अरे आता जमाना ऑनलाईन झाला रे नाही तर पहिल्या ना शेजार्याच्या जमीन दाखवून सोरी की जमव या या पाहुण्या हो बसा नाही गर्मी व आमच्या गावातील लोक नाही जळते नाही आमच्यावर म्हणून गर्मी वाटी गावात पाहुणे उशीर कस यायला रस्त्यात एक माणूस भेटला होता कोणता माणूस नावनी मत त्याच पण चोखेला तुम्ही म्हणलं होतं ते म्हणे चांगलं झालं तर म्हणता म्हणे आम्ही केलं आणि वाईट झालं तर तुम्ही केलं म्हणून आम्ही आलो हे घर आहे का तुमचं हा हे घर आपलं आहे हे पोरग आपलंच आहे आपलं म्हणजे मग आम्हाला तुमच्या पोराचा क्रेडिट स्कोर पाहायचा आहे त्याच्यावर कर्ज किती आहे काय आहे मग आम्हाला बी तुमच्या पोळीची एका वर्षाची कॉल हिस्ट्री पाहिजे आणि व्हॉट्सअप चॅटिंग बी आम्हाला तुला बँक बॅलेन्स पाहिजे तू मालदार का भिकारी आहे आम्हाला तुमच्या पोळीचा फोन चेक आहे तिचे किती लपडे होते मला तुझ्या मित्राची नंबर दे तू हिस्ट्री पाहिलं मला तुमच्या पोरीच्या कॉलेजचं नाव सांगा तिची माहिती काढाल आम्हाला दारू पिणारी पोरं चालत नाही आम्हाला बेटा तुला की सांगत असेल तर सांगून दे आताच मला मुलगा एकदम निर्मळ मनाचा पाहिजे लहान मुलासारखं मन पाहिजे त्याचं लहान लेकरा सारखा सा ची आमचा शाम्या इतका ठेव अजून मी गोल्त मुतो मला पोरगी सुशिक्षित आणि समजदार पाहिजे मग मी बावळा दिसते तुला शाम्या सुंदरता आणि अक्कलोगल दुर्मिळ राहतो तर तुला सुंदर पोरगी भेटन नाही तर हुशार भेटन पण या दोन्ही गोष्टी एका पोर भेटणं मुश्किल आहे म्हणजे मला अक्कल नाही का अव तू सुंदर बी नाहीये आम्हाला पोरग हि बाज पाहिजे अहो लय हिम्मत हिमय शिगरेटच्या पाकिटावरची सडेल कॅन्सर होईल तोंड पाहून बी काय मी एका परत एक शिगरेट पितो नांद करा पण शामूचा कुठे पाहून घेऊ हा चाला, चाला हरभरा सोंगाच चा बाकी आहे एक एक पाच सुंगून घेऊ आम्ही हरभरा सोंगाला आम्ही समजलं पाहिजे ना तुमचे पूर्ण वावरलं काम येतं का नाही इथं जास्त जमीन ती ऐकून खायला पाहिजे का मग लग्न झाल्यावर मी शेतात काम नाही करणार मग आम्ही कि तुम्ही बाय मी कमी रवाजाना आमच्या पोरणे अजून शेतात काम नाही करेल काम नाही करत काही हातपा हल अहो रोज सायकल घेऊ किल्ल्या आवडती सायकल आणायला आता सायकलचा काय संबंध आहे वाईट शाम्या तू अजून समजणार लग्न झाल्यावर बरोबर समजन सायकलचा काय विषय राहत होत शेंद्रिक से भाऊ तुम्ही काय काम करता मी आहे कॉमेडी व्हिडिओ बनवतो कुठे या व्हिडिओ व्हिडीओच्या नाणी लागले पैसे काम वगैरे लक्ष द्या खर्च पाण्यापुरते भेटते तुला तुमचं झालं का लगन व्हिडीओ होईल पण खऱ्या आयुष्यात नाही होईल कोणी भावच देत नाही मलाय चला मग वावर दाखवत तुम्हाला वावर किती हे पावले होते लोकांचे बांध कोर कोरू पाच एकर वाढवेले आम्ही नावावर दहा एकर आहे पण कब्जामध्ये पंधरा एकर आहे आपल्या मालगिरी किती होतं तुम्हाला तसा घरच्या वावरात कमीच होतो पण शेजाऱ्याच्या चोऱ्या ताऱ्या करून दहा बारा लाख जातो हो सगळा तुमच्या पूर्ण शेतातलं काम जमत का नाही आम्ही शेतात आम्ही घरी संडास बांधले अवा बाई शेतात संध्या शेती का हे विचारलो वावरातली कामं जमते का मी शेतात काम नाही करणार मग शेती काय पाहिजे कर्ज काढाल तुला वावरात काही जमत नाही का एक काम जमत कोणतं वावरात झोप घेणं पाहून येऊ आजूक काही प्रॉपर्टी नाही का तुमच्याकडे पिलाटे आमचा दांबर रस्त्याच्या बाजूला श्याम्या आताच सगळं विचारून बर का लग्न झाल्यावर बायको बदलून भेटत नाही चला झाडाखाली बसून घेऊ काका ओंड्याच विचारा ना पाहुणे हुंड्याचं काय मग हुंड्याच्या ते आम्ही तुमच्या इथे आम्ही त्याने आम्हाला हुंडा मागितला होता दिली मग देवावर बिचारा दे सहा महिन्यापासून गेला ते अजून हो आता हुंड्याचं नाव न कडू आलं खूप गरमी आहे मग ही सोयरी पक्की समजू का आम्ही नाही नाही अजून का पक्की समजू अजून आमचे पाहुणे येईन भावकीतले चार लोक येईन गावातले लोक येईन मग भाऊ पुढं अहो मला तुमच्या पोरीशी लग्न करणे तुमच्या पाहुण्याच्या आणि भावकीच्या पोरी थोडी लग्न करणे अरे चार लोक पाहिजे ना कहून तुम्हाला डोळ्याचा ऑपरेशन व्हाय काय अरे बयाची इज्जत करा बया जे करू शकते ते माणसाने करू शकत माणसं जे करू शकते ते बयाने करू शकत फ्युचर बाई अरे दोघ मिळून जे करू शकते ते कोणीच नाही करू शकत काय करू शकते दोघं तुला फायदा नाही केला कालो ओ तुमच्या इथे बँकेचे कर्ज माफी वाले साहेब आले इकडे नका पाठवू मी तिकडे शंकपड झांगड गुत्ते तुम्हीचे का हा तुमच्यावर किती कर्ज आहे पाच लाख गावठी आहे का हा दहा लाख आहे पण ते डुबवणार आहे आम्ही कर्ज आहे का काही हा ते बी सात लाख आहे पण ते की आम्ही पाहुणे आमच्यावर ये मग कर्ज माफी पाहिजे नाही पाहिजे बरं झालं या चोखे लांब्या आणि शरीराच्या माणसाला सगळं सांगितलं होतं आम्हाला काय सांगितलं होतं तुम्हाला पोराला बैचा ना दे पोरगा बेवडे कर्ज खोरा तू तर गेला आता मी मजा घेतो तू पाहुण्याची तू इथ तुम्ही कस ओळखता इला मई नाही गोलमाल नाई कोलमाल है गोलमाल है <laughs> खुश